महाराष्ट्रातील सर्वांचे लाडके आणि आराध्य दैवत पंढरपूर येथे वसले असून या विठोबा रखुमाईच्या दर्शनाकरिता महाराष्ट्रातून आणि इतर भागातून भाविक मोठ्या संख्येने पंढरपुरात दाखल होतात. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत दीनदुबळ्यांचा कैवारी असलेल्या vithumauli म्हणजेच pandurang यांच्या वास्तव्याचे ठिकाण. भक्त पुंडलिकाच्या आग्रहाखातर त्याने फेकलेल्या विटेवर तो सावळा विठू कमरेवर हात ठेवून उभा राहिला आणि पंढरपूर हे महाराष्ट्राचे आद्य तीर्थक्षेत्र बनले. पुराण काळापासून या पंढरपुराला अनेक नावांनी ओळखले जाते. संतांच्या काव्यात संतांनी पंढरपूरची तुलना थेट वैकुंठाशी केली आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे हे पेठ भूमीवरी आहे वैकुंठ. पंढरपूर हे गाव भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. पंढरपूर येथे तिला चंद्रभागा असे म्हणतात. पंढरपूर हे वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. विठोबा मंदिर जे मुख्य मंदिर आहे ते पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. मंदिरात आठ प्रवेशिका आहेत. मुख्य प्रवेशद्वार हे पूर्वेकडील महाद्वार आहे, ज्याला नामदेव पायरी असेही म्हणतात, कारण नामदेव पायरी ही या नावाने ओळखल्या जाणाऱ्या पायऱ्यांपैकी एक पायरी, ज्या ठिकाणी महान संत नामदेवांचे अवशेष त्यांच्या इच्छेनुसार दफन केले गेले होते.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.